कशी आहे तब्येत? बरी आहे ना? आपण त्यांच्या प्रायव्हेट हॉस्पिटलला स्टेटमेंट घेतो. ड्युटीवर कोण आहे? तुम्ही ड्युटीवर आहात? मग कोण आहे?
सीएम उधर आए तो
अरे तुम्ही असे फालतूगिरी काय करता? कसले पगार घेता? डॉक्टर होणार ना तुम्ही? हा, अरे किती किती वेळ माणसाला पहिलं बघा.
दादा पेपर बनाओ ना, पेपर कितने है?
हे तुझे बाबा असते तर काय केलं असतंस रे? सोडलं असतं असा? तुझे वडील असते तर तू असा वागला असता का? हा, यासाठी आई वडिलांनी तुम्हाला शिकवलंय का? का पैसे कमवायला शिकवलंय? लोकांची सेवा करायला आलात ना? 9 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत पेशंट असाच फिरतोय. ह्याच जागी तुझे वडील असते तू काय केलं असतास? सोडला असतास असा? आणि गरीब असल्यावर सोडून द्यायचं? कशाला शिक्षण घेता? आणि तुमच्यापेक्षा ते स्टेशनवरचे कामगार बरे, किमान माणुसकी दाखवतात. तुम्हाला ती माणुसकी पण नाहीये.
सर, पेशंट
आता आम्हाला शोधायला लागतं पेशंट कुठे आहे.
इस तरह का
त्याला इमर्जन्सी पेशंट रमेश पुढे बसतो.
उठा, पेशंट बघा.
इधर दिखाओ पेशेंट पहले, उधर देख।
तिला तुझं काम काय? तू मस्त शांतीत बसून आहे, तू कशाला आलाय?
मैं देख रहा हूँ सर, मैं देख रहा हूँ.
हा,
अहो, त्याला मराठी पण कळत नाही सर.
पेपर
त्याला मराठी पण कळत नाही सर.
मी ऐका, त्याला पेशंटला आपण एक्सरे बनवून दिला, बरोबर आहे. अरे तुम कोण असे बोलतो?
दादा इधर इधर देखो, सुनो इधर पहले ये डॉक्टर देखते हैं, ये डॉक्टर देख के
तेरा काम
अरे तुम्ही देखो, एक
रेफरेंस देते हैं.
है, वो बिजी रहेगा तो बच्चों को लेके गया तो ऊपर, बराबर है ना?
मिनिट,
वो बच्चों के ऊपर लेके गया तो तू क्या कर रहा था इधर?
तो माझ्या मानाला बसलाय, त्याला उद्या सकाळी दाखवतो. आता नाही, त्याला उद्या सकाळी दाखवतो.
साहेब, जरा बघा त्याला, त्याला त्रास होतो.
त्या पेशंटला बघा पहिल्यांदा.
ते बघा, बेडवर झोपतो, बेडवर झोपतो तेव्हा या बेडवर झोपतो.
त्याचा पेपर काय झालं?
पकड ना त्याला, पडेल ना ते.
झालं घेतलं.
कितने टाइम
क्या हुआ?
कब कितने टाइम
कोण आले मग? कोण
हा सर, मी पकडतो.
हे मोरे सर
कुठे ते
हा, बघा बघा. हा सर,
ते बच्चूला घेऊन गेला आपल्या समोर.
पाठवून देतात पेशंट सरळ. यांना काय हे मजा मारायला आले, पिकनिकला आले.
इमर्जन्सी मध्ये खूप छोटा बच्चू आला.
अरे मग डॉक्टर नमस्कार. मोरे त्याला कशाला बसवलंय या माणसाला? हा असा बसलाय की याला काही घेणं देणंच नाहीये. हा टाइमपासला आलाय, रात्रभराला आलाय का? मला सांगा, याच्या वडील जर इथे ऍडमिट असते हा असा वागला असता? एक पेशंट नाहीये तरी 9ला पाठवलेला माझा पेशंट रात्री 2 वाजेपर्यंत ऍडमिट होत नाही. म्हणजे भरला असेल तर आम्ही समजून घेऊ शकतो की बाबा तुमच्याकडे पेशंट आहे.
तर मी केव्हापासून फॉलोअप करतो त्या पेशंटला.
ये इधर का नहीं है अपना,
माझं मत आहे, आता पण तो पेशंट आला ना, तो पोरगा, त्या छातीत दुखते,
ये
ये सब टाइमपास चालू है.
मी याला बोललो बघ त्याला, तो बोलतो वो देखेगा पहिलं. काय असे डॉक्टर असतात? हा,
चलो.
काय कुठून आलाय हा? कोण आहे? काय नाव आहे याचं?
मेडिसिनचे याच्यामध्ये मेडिसिन
हा, कशाला ठेवतो आपण ह्यांना? ह्यांना हाकलून द्या. हे पैसे कमवायला आले, यांना लोकांची सेवा नाही करायची.
मध्ये बोलू नका, मध्ये बोलू नका.
यांचा बाप बीप असताना आई बाप इथे तर त्याला कळलं असतं.
पेशंट बघितलं नाही, फर्स्ट प्रायोरिटी ते सांगितलं ते पहिलं बघतो.
अरे कोणी कोणाचं काम असो, एक छातीत दुखणारा एक तरुण पोरगा आला, त्याला बघितलं पाहिजे पहिलं. नंतर तुम्ही ठरवा ना कोण बघणार, काय करणार, फॉर्म कधी भरायचं. असे थर्ड क्लास डॉक्टर ठेवण्यापेक्षा चांगले चार गरीबाची ग्रामीण भागातली पोरं घेऊन या. हा, कुठे गेलं त्याला?
दिलं म्हणजे
ऍडमिट केलं का नाही?
एक्सरे काढतो, एक्सरे काढून.
डायबिटीज ये
नाही तुला
ऍडमिट करून घ्या ना त्याला.
अरे बोलवलं ना.
प्रॉब्लेम काय ऍडमिट कर. हा, ब्लड प्रेशर भी चेक करून द्या ना.
करतो
बेड अवेलेबल आहेत ना आपल्याकडे. एक रात्र राहू द्या.
बेड प्रॉब्लेम आहे,
क्या दम लग रहा है क्या?
हा, इथे ठेवून द्या ना.
बेड असा आहे.
इमर्जन्सी, इथे इमर्जन्सी
नाही, मध्ये नाही पडतो इमर्जन्सीमध्ये.
काय प्रॉब्लेम? किती बेड भरलेले पण?
आज वॉर्डमध्ये तर आहे की नाही अजून बघून बघून आतमध्ये.
तर मी ना तुमच्याकडे जे ग्राउंड स्टाफ आहे ना, तो माझी युनियन आहे. हा, तुमच्यापेक्षा जास्त डिटेल्स मला हॉस्पिटलची मला असते. तुमच्या हॉस्पिटलला रोज किती लोक मरतात याची डिटेल्स आहे ना तुमच्यापेक्षा आधी माझ्याकडे असते. किती पोस्टमॉर्टमला बॉड्या येतात त्याची डिटेल्स माझ्याकडे असते. जाऊ द्या ना, माझ्याशी का मला का सांगता तुम्ही काय जागा नाही आहे, काय नाही.
कब से दम लग रहा है आपको?